अकोल्यातील अल्पसंख्याक समाजातून मोहम्मद बद्रुजमा आदिल यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या अकोला ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी निवड झाली आहे. पक्षश्रेष्ठींनी एकमुखाने घेतलेला हा निर्णय समाजात सकारात्मक चर्चा घडवतोय. अकोला जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वात मोठा बदल करण्यात आला आहे. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली अल्पसंख्याक समाजातील मो बद्रुजमा मो आदिल यांची अकोला ग्रामीण जिल्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. गेल्या 20 वर्षापासून काँग्रेसमध्ये सक्रिय असलेले बद्रुजमा आदिल हे दिवंगत बाबाभाई सिद्दीकी यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत होते. बाबाभाईंच्या प्रेरणेने आणि अजित पवारांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. प्रवेशानंतर अकोल्यात अनेक नगरसेवकांसह त्यांनी पक्षबांधणीसाठी अविरत मेहनत घेतली. 2024च्या विधानसभा निवडणुकीनंतर हे पद रिक्त होते. अनेक इच्छुकांमध्ये त्यांच्या नावावर एकमुखाने शिक्कामोर्तब करत पक्षाने त्यांच्यावर विश्वास व्यक्त केला. ही निवड शिव, शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचारांना धरून समाजातील सर्व घटकांना सोबत घेणारी आहे. आपल्या निवडीनंतर बद्रुजमा आदिल यांनी सांगितले की, मी पक्षाच्या विश्वासास पात्र ठरेल. गाव तिथे शाखा, मजबूत सदस्य नोंदणी अभियान आणि सामाजिक समतोल राखण्याचे कार्य निष्ठेने पार पाडेन. या निवडीनंतर राज्य पातळीवरून अजितदादा पवार, सुनील तटकरे, हसन मुश्रीफ, दत्तामामा भरणे, इंद्रनील नाईक, नवाब मलिक, रुपाली चाकणकर, शिवाजी गर्जे, संजय खोडके, अमोल मिटकरी, झिशान सिद्दीकी आणि सूरज चव्हाण यांचे त्यांनी विशेष आभार मानले. राज्यात मुस्लिम समाजातून अध्यक्षपद मिळवणारे ते दुसरे नेते ठरले असून ही निवड अल्पसंख्याक समाजासाठी प्रेरणादायी ठरत आहे.
महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आज अकोला जिल्ह्याच्या इतिहासामध्ये खास करून ही एक ऐतिहासिक घटना म्हणता येईल की आज अजितदादांनी हा इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांच्यावर विश्वास टाकला. आमचा पक्ष शिवशाहू फुले बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा श्वास घेऊन जगणारा पक्ष आहे. त्यामुळे बद्रुजमा साहेबांच्या नेतृत्वात सर्व समाजाला न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न होईल. गाव तिथे शाखा, मजबूत पार्टीचे संघटन, बूथ बांधणी, बूथ कमिट्या आणि ग्रामपंचायत, स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायती, महानगरपालिकेपर्यंत सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जास्तीत जास्त सदस्य निवडून आणण्याचा प्रयत्न असेल. आणि सोबतच आजपासून जिल्ह्याची कार्यकारिणी बरखास्त सुद्धा झालेली असल्याने नवीन कार्यकारिणी करता त्याच्या मुलाखती रीतसर त्या पद्धतीनं त्यांच्यावर जबाबदारी आणि त्यानंतर एक चांगली निवड आणि एक मजबूत टीम अमरावती विभागात अकोला जिल्ह्यामध्ये आम्ही करून दाखवू असा विश्वास मी या निमित्तानं देतो आणि बद्रुजमा साहेबांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
आने वाले समय में नगर पालिका, नगर पंचायत, महानगर पालिका, जिला परिषद, जिला पंचायत और ग्राम पंचायत, इसमें हमारे ज़्यादा से ज़्यादा राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के ज़्यादा से ज़्यादा सदस्य चुन के आए और हम लोग जनता को यहाँ पर किस प्रकार से शासन की योजनाओं का लाभ और युवकों को किस प्रकार से रोजगार और शेतकरियों को किस प्रकार से उनको हमारे शासन का लाभ मिले, इस प्रकार से हम कोशिश करेंगे और एक नई संगठन यहाँ पर आपको आपके सामने आएंगी, ऐसा मैं विश्वास।